सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळा सकाळ सत्रात सुरू करा. मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांनी केले. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये उन्हाचा कडाका वाढत असल्याने जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळ सत्रात सुरू करावी व सध्या विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांनी सांगली येथे केली. प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात सकाळच्या सत्रात शाळा भरवल्या जातात, त्याप्रमाणे याही वर्षी शाळा सकाळ सत्रात भरवावी यासाठी आम्ही गेल्या आठ ते दहा दिवसापासून मागणी केलेली आहे. पालक, विद्यार्थी व शिक्षक वर्गातूनही सध्या जोरदार मागणी होत आहे. उन्हाचा त्रास शालेय विद्यार्थ्यांना सहन करावा लागत असल्याने काही गावात पाण्याची टंचाई भासत आहे. याचा विचार करून पुढील आठवड्यापासून जिल्हा परिषदेने प्राथमिक शाळा सकाळ सत्रात भरवाव्यात अशी मागणी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.